उपस्थित सर्व बंधू भगिनी मित्रांनो, येणाऱ्या 2 तारखेला भुसावळ नगरपालिकेसाठी आपल्याला मतदान करायचं आहे आणि मतदान अनन्यसाधारण अशा स्वरूपाचं आपलं मतदान असणार आहे. विधानसभेपेक्षा लोकसभेपेक्षा नगरपालिका अधिक महत्वाची आहे. त्या कमी महत्वाच्या असं म्हणत नाही, पण का महत्वाचे आहे? कारण या ठिकाणी दररोज काम आपल्याला नगरपालिकेचे पडतं. नगरपालिकेची जबाबदारी काय? पिण्याचं पाणी द्यायला पाहिजे स्वच्छ, आरोग्याच्या सुविधा केल्या पाहिजे, दिवाबत्तीची व्यवस्था झाली पाहिजे, शाळेची व्यवस्था नीट असल्या पाहिजे आणि सर्वसाधारणपणे गावामध्ये शांतता राहण्यासाठी सहकार्य केलं पाहिजे. आणि म्हणून नगरपालिका आपल्या दृष्टीने महत्वाची आहे. घरासमोरचे नाले साफ करायचे तर नगरपालिकेला फोन करावा लागतो, जन्म मृत्यूची नोंद करायची तर नगरपालिकेला फोन करावा लागतो, एखाद्या ठिकाणी आधार कार्डसाठी दाखला पाहिजे. म्हणून नगरपालिकेचं महत्व हे अनन्यसाधारण महत्व. या शहरामध्ये आता अनेक वर्षानंतर म्हणजे मधल्या कालखंडातील प्रशासकीय राजवट सोडली तर त्याच्यानंतरची निवडणूक होते आणि या निवडणुकीसाठी उमेदवार म्हणून नगरपालिकेच्या नगराध्यक्ष च्या उमेदवार म्हणून गायत्री भंगाळे हे आपल्या नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदाचे उमेदवार. अनेक नगरसेवक सर्वच्या सर्व वार्डांमध्ये आपले उभे आहेत तुतारी या निशाणीवर. आणि नगराध्यक्षाची निवडणूक एक सर्वसामान्य कुटुंबातले व्यक्ती लढवते. मला विश्वास आहे भुसावळ शहराच्या नागरिकांना की तुम्ही भुसावळचं चित्र पाहिलं, अनुभवलेलं आहे आणि या माध्यमातून काहीतरी वेगळं चित्र निर्माण झालं पाहिजे, काहीतरी या शहराला दिशा मिळाली पाहिजे. म्हणून काही नवीन जबाबदाऱ्या नगरपालिकेवर घेण्यासारखी कार्यकारिणी आपल्याला हवी आहे. आज नगरपालिका क्षेत्रामधलं चित्र काय? दर आठवड्याला 2-3 तरी खून होतात, होतात की नाही? कुठे ना कुठे मारामाऱ्या होतात. मग सरकार काय करतं? तुम्ही मंत्री आहात ना या ठिकाणच्या, मग या शहरातले कायदा सुव्यवस्था ठेवण्याची जबाबदारी तुमची आहे, तुम्ही काय करताय?
म्हणून संतोष भाऊंना मी सांगितलं की आपली महानगरपालिका येणार, सर्वात आधी या नगरपालिका क्षेत्रामध्ये गल्लोगल्ली CCTV कॅमेरे बसवा, म्हणजे चोर उचके बदमाश वगैरे त्याच्यामध्ये अडकतील आणि त्या माध्यमातून तुम्हाला काम करता येईल. पिण्याच्या पाण्याची समस्या गंभीर आहे. अनेक वर्षापासून चाललं तर पाणी येत आहे, पाणी येत आहे, पाणी येत आहे. गंगा आमच्या दरवाजात उभी आहे, गंगा आमच्या घरासमोर आहे, त्यांना आम्ही पाण्यासाठी तडफडतोय असं चित्र आहे. स्वच्छ आणि शुद्ध पाणी देण्याची जबाबदारी आम्ही या ठिकाणी घेतोय. अमृत योजना कोणी केली? त्या कालखंडामध्ये अमृत योजनेला मंजुरी मंत्रिमंडळामध्ये जाऊन जळगाव आणि भुसावळच्या अमृत योजना माझ्या कालखंडामध्ये आम्ही केली होती. पण इतके वर्ष अमृत योजनेचं अमृत तुमच्या घरापर्यंत पोहोचलं नाही. का नाही पोहोचलं? मंत्री महोदयांना विचारलं तर ठेकेदारानं केलं नाही. देवेंद्र फडणवीस आले होते ना मधल्या काळात, त्यांना विचारलं का होत नाही आमच्या गावाची पाणी पुरवठा योजना? त्यांना मधल्या कालखंडात ठेकेदाराने ते काम केलं नाही म्हणून नाही. मग ठेकेदाराला काढून का टाकलं नाही? त्याला दंड का ठोकारलं नाही? विनाकारण भुसावळच्या नागरिकांना वेठीस का धरली इतके वर्ष? अजूनही पाणी आलेलं नाही. अमृत योजना होणार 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 म्हणून रस्ते तयार केले नाही आणि अमृत योजना झाल्याच्या आधी रस्ते तयार केले, त्यात अमृत योजना झाल्यानंतर खोदायला लागलं. गल्लो गल्ली कॉन्क्रिटीकरणाचे रस्ते खोदकाम चालू आहे. मग तुम्हाला जर माहिती आहे की अमृत योजना आता सुरू होते की पाईपलाईन टाकायची आहे, तर कॉन्क्रिटीकरण कशाला केलं वर्षापूर्वी? कारण विधानसभेच्या निवडणुका होत्या. विधानसभेच्या निवडणुकांसाठी हे सारं चित्र तुम्हाला दाखवायचं होतं आणि त्या माध्यमातून केलं ना. आता एका वर्षाच्या सगळेच्या सगळे रस्ते खोदायला सुरुवात केली. तर पाणी तुमच्या गावात आलेलं आहे. पाणी केव्हा येईल? तुमच्या घराघरापर्यंत पाणी आणायचं असेल तर हे केव्हा येईल? जेव्हा ही नगरपालिका तुतारीच्या ताब्यामध्ये येईल. नाही ते असंच चालणार. गल्ल गल्लीमध्ये कचऱ्याचे ढीग. स्वच्छता अभियानामध्ये भुसावळचा नंबर 10वा. किती नंबर आला आपला आता? 10 नंबरी. शेवटून आला आपला नंबर. काय भाग्यवान आहोत आम्ही की त्या याच्यामध्ये आमचा नंबर शेवटचा साफसफाईमध्ये. म्हणजे केवढा कचरा आपल्या शहरामध्ये जमा झाला असेल. आरोग्याच्या दृष्टिकोनातनं आरोग्य नाही. मी आता लोकमतचं एक पत्र इथे वाचत होतो. कुठे गेलं तो कागद?
लोकमत वर्तमानपत्र वाचत होतो. आता एक छोटासा तुकडा पडलेला होता आणि माझं लक्ष त्याच्यावर गेलं. त्या तुकड्यामध्ये बातमी होती, आत्ताच्या अलीकडची दिसते, भुसावळ शहरामध्ये श्वानांचा हैदोस. आत्ताची बातमी दिसते लोकमतची, भुसावळ शहरामध्ये श्वानांचा हैदोस, छोटी त्याच्यावर आहे. म्हणजे कुत्र्यांचा, मांजरांचा आणि जनावरांचा इतक्या मोठ्या प्रमाणावर संचार आपल्या शहरात आहे की एखादा स्कूटीवाला गेला, एखादा गाडीवाला गेला तर केव्हा धडक मारायला सांगता येत नाही. मोकाट जनावरांचा बंदोबस्त करण्याचं काम कुणाचं आहे? नगरपालिकेचं आहे. मग नगरपालिका काय करते? आता हे सारे मोकाट जनावर आपल्याला कोंडवाड्यामध्ये टाकायचे आहे. यांना कोंडवाड्यात टाकल्याशिवाय आणि मोकाट कुत्रे जे माजले आहेत का गल्लोगल्ली, यांना पकडून आपल्या पिंजऱ्यात टाकल्याशिवाय शहराचं सुधारणा होणार नाही. मोकाट कोण आहे जनावर तुम्हाला माहिती आहे. या मोकाट जनावरांचा बंदोबस्त करणार की नाही? आणि आज माननीय मंत्री महोदय जे महाराष्ट्र राज्याचे मंत्री आहे, कोणाचे मंत्री आहे? राज्याचे. संपूर्ण राज्य त्यांच्या ताब्यात आहे, अख्खं राज्य त्यांच्या ताब्यात आहे. त्यांच्या प्रचारासाठी मुख्यमंत्र्यांना या ठिकाणी यावं लागतं. एवढा महत्वाचा व्यक्ती आहे आमचा मंत्री. आणि आतापर्यंत नाथाभाऊला काय म्हणायचं आहे? नाथाभाऊ हे सगळेचे सगळे जेवढे मांजरी कुत्र्या डुकर वगैरे होते, नाथाभाऊला म्हणायचं, नाथाभाऊ तुझ्या घरात घराणेशाही आहे म्हणायचे की नाही म्हणायचं? नाथाभाऊच्या घरात घराणेशाही आहे म्हणायचे. आणि आता काय चाललेलं आहे? तुमच्या बायकोला तिकीट देऊन एक कोणती शाही निघाली? गिरीश महाजनने आपल्या बायकोला तिकीट दिलं, सावकारे साहेबांनी आपल्या बायकोला तिकीट दिलं, आमदार किशोर पाटलांनी आपल्या बायकोला तिकीट दिलं, चाळीसगावला मंगेश पाटील आहे, मंगेश चव्हाण, त्याने आपल्या बायकोला तिकीट दिलं, मुक्ताईनगरला आमदारांनी आपल्या मुलीला तिकीट दिलं. ही घराणेशाही नाही आहे.
ही घराणेशाही नाही का? आता यांचं धोरण काय माहितीये? मागच्या कालखंडामध्ये विधानसभेच्या वेळेस लाडकी बहीण योजना आणली. लाडक्या बहिणीनं 1500 घ्या, आम्हाला मतदान करा. आमच्या बहिणींना मोठ्या राख्या बांधल्या, काख्या बांधल्या, सगळ्यांनी सगळ्यांनी मतदान केले, निवडून आणलं यांना. आणलं की नाही? लाडकी बहीण योजना म्हणजे आम्ही निवडून आलो असं आमचं सरकार म्हणताय. खरं आहे. पण आता नवीन फंडा काढला. त्याच्या लक्षात आला, आता लाडके बहीण बऱ्याचशा विसरत चालल्या, आता नवीन काहीतरी योजना काढली पाहिजे. म्हणून आता त्यांनी लाडकी बायको योजना काढली. माझी लाडाची लाडाची लाडकी बायको योजना काढल्या पाहिजे. घराणेशाही नाही का? तुम्ही नाथाभाऊवर टीका टिप्पणी करत होता, तुम्ही अधिकार काय? संतोष भाऊने सांगितलं, ज्यांना मी या ठिकाणी मोठं केलं तेच माझ्या उरावर बसले. खरं आहे संतोष भाऊ? डोक्यावर, डोक्यावर, उरावर नाही म्हटलं त्यांनी, डोक्यावर, डोक्यावर नाचायला. तसं नाथाभाऊ झालं. अरे यांना मी चाललं ना, मंत्रिमंडळामध्ये येत आले. अनेक कार्यकर्ते जे या ठिकाणी मंत्रिमंडळात होते केव्हा आपले कार्यकर्ते म्हणून आले, त्यांना मी तयार केलं आहे भुसावळ शहरामध्ये. अनेक कार्यकर्ते जे नाथाभाऊंनी घडवले आणि नाथाभाऊच्या डोक्यावर नाचायला लागले. अरे थोडीशी लाज बाळगा, थोडीशी शरम बाळगा की या नाथाभाऊ तुम्हाला एवढं मोठं केलं आणि त्याच्या प्रतिमेला तुम्ही जोडे मारतात. नाथाभाऊच्या प्रतिमेला जोडे मारतात आणि आता म्हणता नाथाभाऊ माझ्या वार्डात येऊ नका बरं. तो शरम नाही वाटले जोडे मारताना? नाथाभाऊ कुठे, तुम्ही कुठे? त्या गल्लीतले जे मोकाट सुटलेले त्याच्यामधले एक तुम्ही. काय लायकी यांचे? यांनी नाथाभाऊच्या प्रतिमेला जोड्याने मारले, यांनी समाजाला जोडे मारले. हा सारा समाज जो बसलेला त्या समाजाला जोडे मारले. 40 वर्षाचं आयुष्य आहे माझं राजकारणामधलं, 45 वर्ष. 45 वर्षात हे उद्योग केल्याने विकासाची दृष्टी ठेवली. म्हणून या भुसावळ शहराच्या विकासाला प्राधान्य दिलं पाहिजे, ही आमची भूमिका आहे. आज म्हणता आम्ही सरकारमध्ये तुम्हाला पैसे देणार नाही, तुम्हाला निधी देणार नाही.
निधी काय तुमची प्रॉपर्टी आहे का की तुम्हाला हिस्सा देणार नाही? निधी या जनतेचा आहे, तिजोरीमधला, तुम्हाला तो द्यावाच लागणार आहे. पर हेड प्रत्येक व्यक्तीच्या मागे केंद्राचा राज्याचा निधी जो ठरलेला असतो तो तुम्हाला द्यावाच लागणार. फार जास्तीचा निधी नाही देणार, नाही देणार, आम्ही आणू आमच्या कंपनीतून, पण निधी देणार नाही हा तुमच्यावर अन्याय होणार की मला मत द्या तर तुम्हाला पैसे देऊ, नाही दिलं तर नाही देणार. हे बाजूवर जर आत्ता ज्यांची आहे तर पुढे काय करतील? निधीसाठी अडवतील. आज साऱ्या गोष्टींसाठी अडवत उचललेली आहे, साऱ्या गोष्टींसाठी राज्यातलं चित्र तुम्ही पाहतात. आणि अशा रीतीने जर चाललंय, आज राज्य कुठं चाललंय? या साऱ्या शहराच्या विकासाच्या गोष्टी आहे, पण सर्वसामान्य माणसाची स्थिती काय आहे, काय भोगतात तुम्ही लक्षात येते तुमच्या, आमच्याही लक्षात आलं नाही. हळूहळू आम्ही ज्यावेळेस आकडे पाहतो की 10 वर्षाची गॅसची हंडी किती किमतीमध्ये होती, 10 वर्षानंतर काय भाव झाले, डोळे पांढरवायची वेळ येते. 15 वर्षापूर्वी, 10 वर्षापूर्वी गोडे तेलाचे भाव काय होते, आज काय भाव आहे? अरे महागाई भराभरा गेली, वर डोक्याच्या वर गेली, आम्ही खालो, तुमच्या उत्पन्नामध्ये वाढ झाली नाही. उत्पन्न आहे ते आहे, पण महागाई डोक्याच्या वर गेली. महागाईचा फटका बसतोय या ठिकाणी. कुणाचे सरकार आहे? आणि मग अशा लोकांना आपण परत मदत करणार आहात. यासाठी मी तुमच्या समोर बोलायचं भरपूर आहे मला, पण शिंदे साहेबांचं ऐकायचं आपल्याला.